RR landmark निर्मित समर्थ पार्क खास आपल्यासाठी घेऊन आलो आहोत 1 ते 11 गुंठ्यांचा ओपन बंगलो प्लॉटचा भव्य प्रकल्प. तेही वेगानं विकसित होणाऱ्या टिळेकरवाडी, सहजपूर, नांदूर MIDC लगत. आता तुमच्या स्वप्नातील घर तुमच्या हक्काच्या जागेत, प्रति गुंठा फक्त 5,99,000पासून पुढे. चला तर मग आता तुमच्या गृहलक्ष्मीच्या नावाने बुकिंग करा आणि 50,000 रुपयांचा डिस्काउंट मिळवा. आमच्या उपलब्ध सोयी सुविधा खास आपल्यासाठी. गावठाण लगत क्लिअर टायटल 9 एकरामध्ये भव्य प्रकल्प, रहिवासी विभागालगत समाविष्ट प्लॉट्स, टिळेकरवाडी गावठाण लगत आणि नियोजित महानगरपालिका हद्दीत भव्य प्रवेशद्वार आणि भव्य मंदिर. प्रत्येक प्लॉटला विजेचे कनेक्शन, स्ट्रीट लाईट्स आणि डिमार्केशन पोल, अंतर्गत सिमेंटचे रस्ते व वॉल कंपाऊंड. आपल्या प्लॉटपासूनची जवळील काही ठिकाणे: पुणे सोलापूर हायवे फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर, सहजपूर MIDC फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर, आंतरराष्ट्रीय विमानतळ फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर, उरुळी कांचन यवत रेल्वे स्टेशन फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर, MIT college Loni Kalbhor फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आणि याशिवाय शाळा, कॉलेज, हॉस्पिटल अगदी जवळच. चला तर मग आता वाट कसली पाहताय? आजच आमच्या RR landmark निर्मित समर्थ पार्कला भेट द्या आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या प्लॉटचे बुकिंग करून तुमच्या स्वप्नातले घर साकार करा. हीच वेळ आहे तुमच्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण करण्याची. बुकिंगसाठी आम्हाला आजच संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9249720342 आणि 8282829989.